शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीला जो कापूस भाव आहे तर तो फार कमी आहे. कापूस खरेदीला सुरुवात होताना दिसत आहे, परंतु हा जो कमी भाव आहे तर तो येत्या काळामध्ये वाढेल का? शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? शेतकऱ्यांना एकरी उत्पादन किती होत आहे? तर असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर आहे. तर या सर्व प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी आपल्यासोबत काही अ, कापूस व्यापारी खरेदी क- व्यापारी पण आहे आणि त्याचबरोबर काही शेतकरी पण आहे, यांच्याकडून आपण जाणून घेऊ सद्यस्थितीला ताजी अपडेट, ताजी बातमी. तर नमस्कार अ, काका, एकदा तुमचं पूर्ण नाव सांगा.
शेरू सय्यद.
बर, अ, आपण प्रॉपर कुठले?
शेंदरवादा.
शेंदुरवादा. बर, शेंदुरवाद्याची हे आहे. आपण किती दिवसापासून कापूस खरेदी करता? व्यापारी म्हणून हे काम किती दिवसापासून करता?
आता हे हे सीझनला का पंधरा.
नाही, क- किती हा अ, म- किती वर्षापासून कापूस खरेदी करता ते म्हणतो मी.
दहा बारा वर्षापासून.
दहा बारा वर्षापासून. बरं, यावर्षी कापूस खरेदी किती तारखेपासून सुरू केली?
हे आता आठ तारीख.
आठ तारीख. अच्छा, म्हणजेच अ, नुकताच कापूस खरेदी अ, या आठ दहा दिवसापासून कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. बरं, काय कापसाला भाव ताजा मिळताना दिसत आहे?
आता तर अडुसष्ट घेऊन आलो, अडुसष्ट एकोणसत्तर.
बर, अडुसष्ट एकोणसत्तर. बर, जो सी सी आयचा कापूस भाव आहे तर तो अ, खूप व- शासनाने आठ हजार शंभरपर्यंत चांगल्या कापसाला भाव डिक्लेअर केलेला आहे, परंतु सद्यस्थितीला अ, कमी बाजार भावाने कापूस खरेदी करीत आहे. काय कारण असेल?
हे कारण आहे पाऊस खाल्लेला माल.
अच्छा, हा, सु सुरुवातीचा माल आहे, पाऊस खाल्लेला माल आहे.
पिवळ पिवळा झाला. हा.
बर, अ, काय मग येत्या काळामध्ये बदल होऊ शकतो की या भावामध्ये?
होय होईल ना, बदल होईल.
अच्छा, काय अंदाजे तुमचा कुठपर्यंत बदल होऊ शकतो काय?
आता शासनाने शिशाय चालू केलं तर मग बदल होईल.
अच्छा, म्हणजे सी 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 आयच्या कापूस भाव सुरू होताच अ, कापूस भावामध्ये बदल होईल असं यांचं म्हणणं आहे.
हा.
सी सी आय सारखाच भाव इकडे पण मिळेल का कमी मिळेल काय?
नाही, शंभर दोनशे रुपयाचा फरक राहतो.
अच्छा, शंभर दोनशे रुपयाचा फरक राहील, परंतु सी सी आयची खरेदी सुरू होताच कापूस बाजार भाव सी सी आय प्रमाणे सुरू होईल असं यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत या ठिकाणी एक शेतकरी पण आहे. भाऊ, तुमचं नाव काय?
साईनाथ रमेश भवर.
बर, अ, या ठिकाणी आता कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांची अवस्था खरंच वाईट आहे. एकरी उत्पादन यावर्षी कुठपर्यंत होऊ शकतं?
एकरी उत्पन्न काय दहा क्विंटलच्या आसपास जास्तीत जास्त.
आज जास्तीत जास्त. पावसाने तर खूप कापूस खराब झालेला आहे ना, ऐक नाही?
हो.
अ, आपल्याला जी दिवाळीपूर्वी शासन नुकसान भरपाई देणार होते तर ती नुकसान भरपाई आली का शेतकऱ्यांना?
नाही आले.
नाही आली. अच्छा, काय कापसाचा बाजारभाव सध्या जो अ, कमी सुरू आहे, स- अगदी अडुसष्ट एकोणसत्तर सात हजारपर्यंत, तर हा कापूस भाव कुठपर्यंत जावा म्हणजे कमीत कमी शेतकऱ्याला खर्च निघेल, काय वाटतं तुम्हाला?
नऊ हजार, नऊ साडेनऊच्या आसपास जायला पाहिजे.
बर, यांचं म्हणणं आहे किमान नऊ साडेनऊच्या आसपास तरी कापसाचा बाजारभाव जावा, तेव्हा कुठेतरी अ, शेती करणं परवडेल असं यांचं म्हणणं आहे. तर निश्चितच मित्रांनो, अ, हे होतं आपण लोहगाव या ठिकाणी आलेलो आहे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता उद्या आपण बिडकीन बुधवार आठवडी बाजारातून थेट लाईव्ह व्हिडिओ आपण दाखवणार आहे, कापसाचे भाव सांगणार आहे. माझं काम आहे अपडेट देणं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एवढ्यासाठी इतकंच.